साईराम, साईमय सकाळ. आजचा दिवस सहावा. तर बघूया आपले भाऊ काय बोलतात.
साईराम. एक बाबांच्या कृपेने आमची जी पोरं आहेत मंडळाची, खूप चांगल्या प्रकारे चालतात आणि कुठली विजा नाही किंवा कुठला काय नाही, एकदम शिस्ती पद्धतीमध्ये एकदम व्यवस्थित चालतात पोरं. ही बाबांची कृपा आमच्या आमच्यावर शेवटपर्यंत असावी, हीच आमची बाबांच्यावर कृपा राहू दे, बस, बाकी काही नाही.
अ, साईमय सकाळ मित्रांनो. अ, तन्मयनी सांगितल्याप्रमाणे आजचा सहावा दिवस आहे. अ, आणि मुलं तर बघायला गेलो थोडी घाबरलेली आहेत, कारण का आजचा डिस्टन्स खूप मोठं आहे. पण अ, त्यांना नाही माहिती की ते म्हणतात ना, इरादे रोज बनते बिघडते, इरादे रोज बनते बिगडते, शिर्डी वही आते जिन्हें मेरे बाबा बुलाते.
ओम साईराम. काय बात, एक नंबर वा. तर आप असे तऱ्हेने आपल्या दादाने मस्त शायरी बोललेली आहे. सकाळ आपली मस्त उजडली आहे त्यांच्यामुळे. ओम साईराम. जय. अशा तऱ्हेने आपली पालखी निघाली आहे सुंदर अशी. तर आता आम्ही चालायची सुरुवात करणार आहेत. तर भावांनो, तर आम्ही काहीच वेळापूर्वी चालायची सुरुवात केलेली आहे. तर काही कारणामुळे आम्ही सकाळची व्हिडिओ टाकू नाही शकलो. तर पुढे काय काय घडते तुम्हाला पुढच्या आम्ही अपडेट करत राहू. ओम साईराम.